जिल्हा रुग्णालयात सुरू असलेला अनागोंदी कारभार आणि त्याचा सर्वसामान्य रुग्णांना बसणारा फटका याबाबत विचारणा करण्यासाठी गेलेले मनसे शिष्टमंडळ आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यात जोरदार बाचाबाची झाल्याची घटना सोमवारी घडली. शासकीय अधिकाऱ्यांची मनमानी खपवून घेणार नसून 15 दिवसात आरोग्य व्यवस्थेतील समस्या निकाली लागल्या नाहीत तर मनसे स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी दिला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनसे सरचिटणीस माजी आमदार परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग इथं सोमवारी धडक दिली. यावेळी गोरगरीब रुग्णांच्या होणाऱ्या पिळवणुकीबद्दल जाब विचारत धारेवर धरलं. मागच्या 5 महिन्यांपासून रुग्णालयातल्या रक्त तपासणी मशीन्स बंद अवस्थेत असून रुग्णांना खाजगीरित्या आवश्यक रक्त तपासण्या करणं नाहक आर्थिक भुर्दंड देणारं ठरत आहे. त्याचबरोबर रुग्णालयाची लिफ्ट सुविधा मागच्या वर्षभरापासून बंद अवस्थेत असल्यामुळे डायलिसिसच्या रुग्णांना तारेवरची कसरत करत जिने चढून जाणं भाग पडतंय. अपंग दाखले महिनोन महिने मिळत नाहीत. डॉक्टर अत्यावश्यक सेवेत बेजबाबदारपणे वागत अगदी क्षुल्लक कारणासाठी रुग्णांना गोवा बांबुळी इथं जायला भाग पाडतात, अशा तक्रारींचा पाढा कार्यकर्त्यांनी वाचला. यावेळी मनसे कार्यकर्ते आणि जिल्हा शल्य चिकित्सक धनंजय चाकूरकर यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, कुणाल केंदळेकर, गणेश वाईरकर, प्रसाद गावडे, बाळा पावसकर, राजेश टंगसाळी आदी उपस्थित होते. यावेळी 15 दिवसात मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी दिलाय.
हनुमान सेनेचे शिष्टमंडळ आज शल्यचिकित्सकाच्या ऑफिसमध्ये दवाखान्यात भेटायला गेले असताना शल्यचिकित्साने सर्व आमच्या असलेल्या प्रश्नांना उद्धट उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यावेळी त्या असलेल्या VC जी चालू होती डायरेक्टरांबरोबर त्यांच्याशी बोलण्याची मागणी केली. त्यानंतर ते पूर्णतः शांत झाले. आमची खऱ्या अर्थाने मागणी अशी होती की या जिल्ह्यातल्या जनतेची असलेल्या आरोग्याबाबतीत हेळसांड होते आहे. आज तिकडे असलेल्या लोकांना, आलेल्या लोकांना खाजगी असलेल्या रक्त तपासणीसाठी पाठवले जात आहे, खाजगी औषधे माग केली जात आहेत. डायलिसिस सेंटरची गेले 1.5 वर्ष लिफ्ट बंद आहे. त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे की त्या ठिकाणी तुमचा मनुष्य ठेवून आपल्या व्हीलचेअरद्वारे त्यांना वरपर्यंत नेण्याची आपली कारवाई करावी. या सर्व आमच्या असलेली मुद्दे ज्या हॉस्पिटलमध्ये असलेल्या कोणत्याही प्रकारचे दरपत्रक लावले जात नाही, खाजगी हॉस्पिटलला CCTV ठेवले जात नाही, आणि ज्या पद्धतीने सर्व जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांची होत असलेली पिळवणूक, या पिळवणुकीच्या बाबत आम्ही आज शल्यचिकित्सकाला भेटलो, पण आम्हाला अनुभव वाईट आला. पण तरी पण 15 दिवसानंतर आम्ही ज्यांना अनेक मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्याच्या चौकशीसाठी परत एक मीटिंग लावण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे आणि याच्यामध्ये कारभारामध्ये सुधारणा करण्याची मान्य केलं आहे. अनेक काही युवक आपल्या जिल्ह्यातले जे आपल्या नोकरीसाठी फिटनेस सर्टिफिकेट घ्यायला गेले, त्यांना मापाचं कारण दाखवून, उंचीचं कारण दाखवून काही पैशाची आर्थिक मागणी केली, त्याची चौकशी करा अशा प्रकारची आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
Kunal Manjrekar, Kokan Now, Sindhudurg.